शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टीईटी परीक्षेचे पेपर फोडण्याच्या तयारीत असलेल्या टोळीला रविवारी पहाटे छापा कारवाई करत मुरगुड पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं जेरबंद केलं होतं. आज पोलिसांनी बेलवाडी तालुका कराड इथून टोळीचा मुख्य सूत्रधार महेश गायकवाडसह अकरा जणांना अटक केली आहे. या कारवाईत अटक केलेल्या एकूण अठरा आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना पंचवीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. रविवारी पहाटे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि मुरगुड पोलिसांनी कागल तालुक्यातील सोनगे इथं संयुक्त कारवाई करत टीईटी परीक्षेचे पेपर फोडण्याच्या तयारीत असलेल्या टोळीला अटक करत टोळीचा पर्दाफाश केला होता. दरम्यान या टोळीचा मुख्य सूत्रधार महेश गायकवाड हा अन्य साथीदारांसह पसार झाला होता. आज स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि मुरगुड पोलिसांनी कराड तालुक्यातील बेलवाडी इथून मुख्य सूत्रधार महेश गायकवाड यांच्यासह अनेक दहा जणांना अटक केली आहे. रोहित सावंत, अभिजित पाटील, संदीप गायकवाड, अमोल जरग, स्वप्नील पवार, रणधीर शेवाळे, तेजस मुळीक, प्रणय सुतार, संदीप चव्हाण, श्रीकांत चव्हाण अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. टीईटी परीक्षेच्या पेपर फोडण्याच्या तयारीत असलेल्या टोळीतील एकूण अठरा आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. आज या टोळीतील सर्व आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना पंचवीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, मुरगुडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अनिल जाधव, अंमलदार युवराज पाटील, राजेश राठोड, अमित मर्दान, निवृत्ती माळी, विनोद चौगले, प्रदीप पाटील, राजू कोरे, रोहित मर्दाने, विजय गोसावी, अमित सर्जे, महेश खोत, सागर चौगले, महेश अंबी, राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील, शिवानंद मठपती आणि सुरेश राठोड यांनी या कारवाईत सहभाग घेतला आहे.